श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 89. श्री महाराज एके दिवशी दुपारच्या वेळी दत्त मंदिरामध्ये कासे गावकऱ्यांच्या बरोबर बोलत होते. मागे हात धरून फेऱ्या घालीत घालीत महाराज म्हणाले, पुढे संकट येणार असेल तर माझ्या मनाला काही काळ अगोदर अस्वस्थता येते. काहीतरी विपरीत परिणाम होणारे असं मला वाटू लागतं. त्यांचं हे बोलणं संपतं न संपतं तोच गावातील एका कोरड्या विहिरीमध्ये एक माणूस पडल्याची बातमी सांगण्यासाठी कोणीतरी धावत आला. ते ऐकल्याबरोबर श्री महाराज अगदी उत्कटतेने ओरडले, अरे अरे अरे, जा जा, त्याला दोर बीर टाका, बिचाराला लागलं असेल, जा. असं म्हणून आपण स्वतः तिकडे जायला निघाले. तेव्हा कासेगावकर सहज म्हणाले, महाराज, इतर पुष्कळ मंडळी आहेत, शिवाय विहीर कोरडी आहे, आपण तसदी कशाला घेता? हे बोलणं मुळीच सहन न होऊन महाराज मोठ्या झटक्याने म्हणाले, विहीर कोरडी असली तरी तो पडलाय ना, हे तरी खरं की नाही? जास्त बोलायला तिथे न थांबता ते विहिरीकडे ताबडतोब निघून गेले. दुसऱ्याचं अगदी क्षुल्लक दुःख देखील त्यांना पाहवत नसे. ते निवारण करण्यासाठी जेवढं करणं शक्य असेल तेवढे ते नेहमी करीत. विषप्रयोग झाल्यापासून महाराजांना जोराचा दमा झाला. एकदा दमा सुरू झाला म्हणजे सबंध रात्रभर त्यांना जागरण होई. इतकेच नव्हे तर पुष्कळ वेळा पलंगाच्या बाजूला उभे राहून तक्क्यावर डोकं ठेवून सारी रात्र घालवावी लागे. 10-12 तास उभं राहिल्यामुळे पाय भारावून त्यांच्यावर चांगली सूज यायची. तरी त्यांचे सर्व व्यवहार यथासांग चालू असायचे. त्यांचा दमा सर्वस्वी त्यांच्या ताब्यात होता. एके दिवशी रात्री फारच जोराचा दमा सुरू झाला. त्यांनी भाऊसाहेब केतकरांना बोलवून आणलं आणि सांगितलं, भाऊसाहेब, आता मी मरतो, मागे तुम्ही सर्वजण आहातच. खरोखरच त्या दिवशीची अवस्था अति कठीण होती. सर्व मंडळी जागून आपल्याकडून होईल तेवढी त्यांची सेवा करीत होती. फलटणचे डॉक्टर जोशी तिथे आले होते. महाराज त्यांना म्हणाले, बघा बघा डॉक्टर, तुमचे कानाला लावायचं यंत्र आहे ना, त्यांनी बघा. डॉक्टरांनी त्यांचं हृदय तपासलं. ते बरंच वाढलेलं असून त्याची धडधड सुरू होती. पहाटे 4:30 वाजेपर्यंत हा गोंधळ चालला. नंतर तासाभराने भाऊसाहेब आले तर आश्चर्यचकित झाले. ज्या महाराजांना इतका भयंकर दमा पहाटे 5 वाजेपर्यंत होता, तेच महाराज सकाळी 6 वाजता गावाला जाणाऱ्या काही मंडळींशी हसून खेळून मजेत गप्पा मारीत होते. भाऊसाहेब त्यांच्याकडे पाहून हसले तेव्हा तेही हसले आणि त्या दिवशीचा दमा संपला.
दुसऱ्या एका दिवशी रात्री 8 वाजता श्री महाराज स्टोअरमधून मंदिराकडे येत होते. त्यांना इतका दमा लागला होता की दोन्हीकडे दोघांच्या खांद्यावर हात ठेवून कसे तरी ते चालत होते. मंदिरात आल्यावर त्यांनी पाहिलं की रामासमोर दोघे जण रॅ रॅ करीत भजन करत होते. अरे, तुम्ही भजन करता आहात की रडता आहात, असं म्हणून त्यांनी कफनी काढून कमरेला गुंडाळली आणि स्वतः भजनाला उभे राहिले. श्री महाराज भजनाला उभे राहिले आहेत असं पाहिल्यावर पुष्कळ मंडळी आली. त्यांचा दमा कुठच्या कुठे पळाला. 3 तासपर्यंत त्यांनी गोड भजन केलं. त्या दिवशी ते इतके प्रेमाने नाचले की भजनाला काही औरच रंग चढला. आरती झाल्यानंतर त्यांचा चेहरा तेजस्वी दिसू लागला. सांगायची गंमत अशी की सर्व आटोपल्यानंतर इतक्या वेळेपर्यंत थांबलेला दमा आपला आता पूर्ववत सुरू झाला. ते म्हणाले, तो आपल्या कामाच्या वेळी काही त्रास देत नाही ना, मग आता येई नका बिचारा. एकदा सूर्य मावळण्याच्या सुमारास महाराज नदीकडून परत येत होते. वाटेतच त्यांना दमा सुरू झाला. त्याचा जोर इतका झाला की त्यांच्यानी पुढे जावे ना. ते रस्त्यामध्येच खाली बसले. मंडळी काही हालचाल करीत आहेत तोच त्यांनी डोळे फिरवले आणि ते पूर्ण बेशुद्ध झाले. लगेच लोकांनी मंदिरातून खुर्ची आणली, त्यामध्ये त्यांना बसवलं आणि उचलून मंदिरात आणलं. त्यांचं शरीर पूर्ण थंड झालं होतं, श्वास बंद होता आणि जिवंतपणाचं कोणतंच लक्षण आढळेना असं झालं. सर्व लोकांच्या तोंडचं पाणी पळालं, कोणी काहीच बोलेना. इतक्यात भाऊसाहेब केतकर लोकांना म्हणाले, आपण स्वस्थ बसून कसं चालेल, आपण त्यांना शेकूया. म्हणून बायका पुरुष सर्वजण त्यांना शेक देऊ लागले. हातपाय कसे तरी ठेवले होते, मान मागे टेकवून ठेवली होती, डोळे आणि सर्व अंग बर्फाप्रमाणे गार झालेलं. अशा अवस्थेत महाराजांना पाहून सर्वांच्या काळजामध्ये चर्र झालं. तासभर शेकून सुद्धा जेव्हा काही परिणाम होईना तेव्हा बहुतेकांचा धीर सुटला. बायका पुरुष हळूहळू रडू लागायला आरंभ झाला. 4 दिवसांपूर्वीच सांगलीची एक श्रीमंत बाई गोंदवलेला महाराजांच्या दर्शनासाठी आली होती. आदल्या दिवशी तिने त्यांचा अनुग्रह देखील घेतला होता. तिला महाराजांची ही अवस्था कळल्याबरोबर ती धावतच मंदिरात आली आणि मोठ्याने हंबरडा फोडून रडत रडत म्हणाली, महाराज महाराज, तुम्ही गेलात हे ठीक आहे, पण मी ठेवायला दिलेल्या माझ्या दागिन्यांच्या डब्याचं काय? ती बाई असं म्हणाली मात्र महाराजांनी एकदम मान सरळ करून डोळे उघडले. ते मिश्किलपणे थोडे हसले आणि म्हणाले, बाई, मी मेलो नाही, मी जिवंत आहे. तुमचा दागिन्यांचा डबा तुम्हाला परत देईन आणि मगच जाईन. मग मला जायला हरकत नाही ना?
2 मिनिटांपूर्वी सर्व मंदिरामध्ये किती उदासीन शोकाकुल वातावरण होतं. त्यात न कळतच एकदम बदल झाला आणि महाराजांचं बोलणं ऐकून सर्व मंडळी पोटभर हसली. दागिन्यांचा डबा मागणारी बाई बिचारी फार वरमली. तेव्हा महाराज म्हणाले, पहा, जग हे असं आहे. ज्या साधूच्या प्रारब्धात काही नसेल त्याचाच प्रपंची लोकांशी संबंध येतो. प्रपंची माणसं अत्यंत स्वार्थी असतात. त्यांचा स्वार्थ यत्किंचित न बिघडता त्यांना परमार्थ पाहिजे असतो. हे कसं शक्य आहे? अत्यंत निस्वार्थी बनणं याचं नाव परमार्थ आहे. तो साधायला थोडा तरी स्वार्थ सोडायला आपण तयार व्हावं. साधू संतांच्याकडे जाऊन हेच शिकायचं असतं. प्रपंचावर सर्वस्वी पाणी सोडा असं कोणीच सांगत नाही आणि असं सांगितलं तरी कोणी ऐकत नाही. पण निदान निदान प्रपंच म्हणजे आपला स्वार्थीपणा हेच आपलं सर्वस्व मानू नका असं संत सांगतात. ते काही गैर नाही. स्वार्थ कमी होण्यासाठी वासना कमी झाली पाहिजे आणि वासना कमी होण्यासाठी भगवंताची कास धरली पाहिजे. भगवंताची कास धरण्यासाठी त्याचं अनुसंधान ठेवलं पाहिजे आणि त्याचं अनुसंधान टिकवण्यासाठी त्याचं नाम घेतलं पाहिजे. म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घेत जावं. ज्याला नामाचं प्रेम लागलं त्याला भगवंताचं दर्शन घडेल. एकदा बरीच मंडळी बोलत बसली असताना महाराज ब्रह्मानंदांना म्हणाले, ब्रह्मानंद बुवा, ही सगळी मंडळी मला समर्थांचा अवतार म्हणतात. त्यांच्यात आणि माझ्यात काय साम्य आहे? ब्रह्मानंदांनी हात जोडले आणि अत्यंत नम्रपणे म्हटलं, महाराज, समर्थांचं आणि आपलं प्रत्येक गोष्टीमध्ये साम्य आहे. फक्त आपल्याला कल्याण तेवढा नाही. शिष्योत्तमाचं हे अत्यंत मार्मिक उत्तर ऐकून महाराज फार प्रसन्न झाले. मंडळींना म्हणाले, समर्थ ते समर्थच, कोण दुसरा त्यांच्यासारखा होईल? पण हे ब्रह्मानंद बुवा, हे बुवा मात्र कल्याण व्हायला लायक आहेत यात शंकाच नाही. कांची समुद्रमचे हनुमंतराव मास्तर दरवर्षी गोंदवल्याला येत असत. एके वर्षी त्यांचा शेजारी लक्ष्मय्या त्याच्याबरोबर गोंदवल्याला आला. एके वर्षी त्यांचा शेजारी लक्ष्मय्या त्यांच्याबरोबर गोंदवल्याला आला. तो महाराजांना म्हणाला, मला मारुतीरायाचं दर्शन घडवा. मारुतीराया आपल्या हातामध्ये आहे. महाराज म्हणाले, अरे असं वेड्यासारखं काय मागतोस? मारुती म्हणजे काय कोणी साधा मनुष्य आहे का? त्याचं दर्शन तुला सहन नाही होणार.
काही केल्या लक्ष्मय्या ऐकेच ना. 5-6 दिवस रोज तो सारखं हेच मागे. एके दिवशी सकाळी तो स्नान करून आला आणि महाराजांच्या पायावर डोके ठेवून म्हणाला, हनुमंताचं दर्शन झाल्याशिवाय मी डोकं उचलणार नाही. हे ऐकून महाराजांनी त्याला आपल्यासमोर डोळे झाकून बसायला सांगितलं आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवला. एका क्षणात एक प्रचंड तेजाचा लोळ त्यांनी पाहिला आणि त्याची शुद्ध गेली. जवळजवळ 1 तासाने तो शुद्धीवर आला. तेव्हा काय पाहिलं असं त्याला महाराजांनी विचारलं. तो म्हणाला, महाराज महाराज काय सांगावं, आपला हात डोक्यावर टेकल्याबरोबर मी एक मोठं तेज पाहिलं, त्याच्यात मी बुडून गेलो आणि पुढे काय झालं मला ठाऊक नाही. महाराज म्हणाले, भगवंताचं खरं स्वरूप आपल्या कल्पनेच्या पलीकडे आहे. देहबुद्धीला ते सहन होत नाही. आपल्याला इंद्रियांनी ज्ञान घेण्याची सवय असते, म्हणून नाद किंवा प्रकाश रूपाने भगवंताचं दर्शन होतं. परंतु त्या दिवसापासून लक्ष्मय्याच्या वृत्तीमध्ये मोठा फरक झाला. त्याचं लक्ष धंद्यावरून ओढून नामाकडे गुंतलं आणि श्री महाराज हेच देव आहेत या भावनेने तो वागू लागला. श्री ब्रह्मानंद एकदा गोंदवल्याला असताना धनुर्मासाला रात्री सर्व मंडळींनी 2 वाजेपर्यंत भजन केलं. श्री ब्रह्मानंदांनी दुसऱ्या दिवशी बरोबर सूर्योदयाला रामाला खिचडीचा आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य केला. रात्री निजण्यास 3 वाजले असल्याने पुष्कळ मंडळी अजून उठली नव्हती. महाराजही उठले नव्हते. ब्रह्मानंदांनी एक ताट वाढून तयार केलं आणि महाराजांच्याकडे ते पाठवून दिलं. ज्याने ते ताट नेलं त्यांनी त्यांना उठवलं आणि सांगितलं की ब्रह्मानंदांनी हे ताट आपल्यासाठी पाठवलंय, आपण कृपा करून ऊन ऊन खिचडी खावी अशी त्यांची फार इच्छा आहे. महाराज म्हणाले, अरे पण मी हा नुकता उठलेलो आहे ना, का मी असाच पारोसा जेवू? जा त्यांना विचारून ये. तो मनुष्य गेला. त्याने महाराजांचं म्हणणं ब्रह्मानंदांना सांगितलं. तेव्हा ते म्हणाले, पारोशानी खाल्ले असताना त्यांना मुळीच दोष नाही. त्यांनी जाऊन महाराजांना हे सांगितलं. तेव्हा महाराज म्हणाले, त्यांचं म्हणणं खरं आहे, परंतु माझ्या मागे शेकडो माणसं आहेत, ही गोष्ट ते कसे विसरले? सध्या साधारणपणे माणसाची प्रवृत्ती शास्त्रबंधने झुगारून देण्याकडे जाते. अशावेळी मीच जर शास्त्राचा अनादर करू लागलो तर माझ्या मागे असणारे लोक शास्त्राची अवहेलना करण्यात किती मागे पुढे पाहतील याची कल्पना करा. असं बोलून ते उठले. त्यांनी स्नान केलं, संध्या केली, रामाला तुळशीपत्र वाहिलं आणि मग सर्वांना घेऊन जेवायला बसले. श्रीराम समर्थ श्रीराम.